काय ना ती?
ते आपल्याला शेंगा फोडायला मशीन आणलं ना.
हा.
शेंगा फोडायला.
आणि कोण फोडणार आहे?
ना ना.
मी फोडेन.
नाही म्हणायचंच नाही.
अजिबात नाही.
वजन कमी वजन कमी करायचंय ना?
कशालाच नाही. हा.
मग असे हातपाय हल्ले पाहिजे ना.
हो.
मग उतरा.
आणि ती मग पोरं आहेत, त्यांचं काय करायचं?
का पाहिजे एक एक नेऊन.
कलिंगडावणी.
हा, मग आता काय करा तुम्ही?
बर.
अयो, ही पट्ट का ना नाही?
काय?
तिकडे बघा, शेंगाचा ढिगारा लागला तिथवर जाऊस तर. एक फोन सुद्धा नसन केला ना.
बरोबर असते.
असली कसली गडबड? तुम्हाला फोन करायचं काम नाही.
सगळं बापानेच कष्ट करायचं, पोरं काय करतात काय माहिती.
काय करतात?
काय का करेल आजचं जाऊ दे, पण त्यांना पोरं झालं ते काय करणार ही देणार राहून दे.
हम्म.
हा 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 योग्य टोमणे हाणायचे आपले काहीतरी.
हा.
हा.
तो नाही, तुझी बायको कुठे?
तिचं काय आता?
हा.
तिचं काय करायचं?
ती सांगा ना ती बी.
काय आणलंय त्यात मी?
हा.
काय?
दाव आहे.
बांधून टाका एक एक पप्प्या.
हां.
राहून दे 2 मिनिट. बर का?
हम्म.
ही शेंगा केल्या, काय दुसरा आई?
शेंगाची तर.
ही बघू, अजिबात हात लावायचं नाही दुधाच्या. कसली साय आली बघ, खतरनाक.
मोठं मोठं मांजर.
कोण तू तर शेलक्यावरच असती रे.
कोणाला दाखवला तुम्हाला?
हा.
हा.
आणि चला जेवायला, एवढं तर म्हणू शकतो ना मी आता.
हा, लय राईट.
हा.
तेवढं म्हणू शकतो.
बसा, शेंगा खायच्यात तुम्हाला सांगतो, ढिगारा लागला इथं लगेच.
नाही खात नाही.
अरे खायला चल मन.
अरे.
Kajal कुठे?
काय? झोपले.
11 वाजल्या काय तुझ्या?
किचन वाट्यावर झोपली.
किचन वाट्यावर झोपली.
मग काय?
तिचा अलाराम आहे 9 वाजता, 1 वाजला होता मग 11, 1 वाजता, रातच्या 11ला 1 वाजला.
कमन लावलेले ते अलाराम.
कळावा काय काय टायमिंग झालंय आपलं, काय उरकलं पाहिजे बाबा आता.
रातच्या 11ला 12ला काय अलाराम पाहिजे? पाठ पाठ समजू शकतो, 5ला उठायला अलाराम पाहिजे.
आराम नको का काय ते?
हा.
रातभर लावा आराम मग सकाळ उठा, दिवस उठता.
ना ना, ही चुकीचं आहे का नाही कुठतरी?
हम्म.
कसं भोगला एवढा दिवस तुम्ही?
नाही नाही नाही, दिवस उगायच्या आत उठतोय का ना आपण?
हम्म.
मी कस काय म्हणू शकते की दिवस उगायला उठतो म्हणून?
काय?
वा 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 वा, तिकडं कुठं?
नाही, मला नाही जेवायचं.
शेंगा खा एकदा, शेंगा खाऊन बघा.
हे एक एक घास नाही खाणार आता मी कशाचं.
खाली बस. पप्पा, तुला जेवायचं नाही
साक्षी आणली का बाय?
हा.
जेवायचं ना.
संशय खाल्ली नाही.
ना?
किती आणली?
कधी त्या
मी फक्त आई आई बोलवायची वाट बघत होती, कधी बोलली होती, मी असं बसतो तुझ्याकडे बघ.
अरे तिच्या शेंगासाठी
इकडं कर, इकडं कर.
हां.
ढिगारा लागलाय तिकडं.
तो फक्त प्रश्न आहे, तो उत्तर द्यायचा हा किंवा नाही द्यायचं नाही.
काय?
सांगायचा.
हम्म.
ज्याचे आईबाप काम करतात आणि त्याचे पोरं काम करीत नाही,
हम्म. हम्म.
हे झाला प्रश्न. त्याचं उत्तर असं घ्यायचं आहे तुमच्याकडून, आईबापाचं चुकतं का पोरांचं चुकतं?
बापाचं चुकतं.
बापाच्यावर का? पण त्याची चूक दाखवायची.
नाही, पोरांचं चुकतंय.
बस तिथपर्यंत कळलं तुला? कळलंय ना तुला? नाही कळलं?
ती काय म्हणले तर आता तुम्ही याच्या आधी 5 मिनिटं सगळं मीच करतोय, आई सगळं काम मलाच सांगते.
कळायचंच नाही.
हा.
मग गायत्री मी काय करतो तेच प्रश्न आम्हाला पडलाय आता.
तुम्ही काय बाकी कालवण कालवण करता?
ते काय करतात?
ते सगळंच काम करतो ना मग. मला अजून एक हे झालं माझं.
हा, जवळ आण त्यांच्या.
ही
तुम्ही त्यांच्यावर डायरेक्ट.
हा.
ज्या वेळेस तुमचे पोरं काम करते का नाही करते, मग तुम्ही काय करता?
हा.
मोबाईल.
बस, वा, काय उत्तर दिलंय!
<laughs> कसं?
बापाने केलं तीच पोरं करणार आहेत.
नाही ना.
झोपेचा मोबाईल.
कोण कोण असतो जो मोबाईल घेऊन?
ती ती कोणाचा?
रातच्या 3ला मोबाईल चालू होता तुमचा. रात्री 11 पर्यंत होता का नव्हता?
हा,
12 पर्यंत जवळजवळ.
बरं तरी मोबाईलच बघत असं म्हणतात नाना, नाही तर म्हणतात नाना रात्री 3 वाजता काय करत होते मोबाईल मध्ये.
हिचा तर मोबाईल वर होता, तिच्या हातात चालू होता मोबाईल.
काय होतं कीर्तन मग?
त्या धनगराच्या बायांच्या गाणं चालू होतं.
बर बर. अजून होय, शेजाऱ्या पाजाऱ्याला मनी विचार खा म्हणून पप्प्या तसाच बसलाय.
होय.
नाही, मला ती बाटली आणायची.
कलिंगडाच्या टायमाला तसंच दाखवायचे, नुसतं निवत दाखवायचे.
अरे ज्याला कष्ट आहे, ज्याच्या मागं काम आहे ती माणूस.
पण मला पाप्या प्रश्न आज पडलाय. आता कलिंगड पण आहे, खरबूज पण आहे, एक सुभाष काकाचं आणि एक कानगोडे डॉक्टरांचं. खायचं काय?
दोन्ही.
वा, अरे ते पचवन का?
टाइम बदलून,
आता कलिंगड चिरा,
टाइम बदलून.
हा.
दुपारा टरबूज खा.
खा.
आता कलिंगड चिरा, आता तुम्हाला जायचं राहत आणि द्राक्ष मध्येच मधल्याच टाका.
बरं, एक माझ्या प्रश्नाचं उत्तर सापडेल का? मी आज शेजारच्या,
डबल डबल कोण आणले?
हा बोला.
तेवढं ताण म्हणलं तुम्ही.
ए पोरे इकडे बघ, ए मी शेजारच्या
ही दे ना, बाटली दे ना. अहो
असं इकडे कर.
गावातून,
अहो, ही राख.
त्यातच काढ.
हा हा, ते तसंच राहू दे, आणूच नको म्हणलो तुला डायरेक्ट. इथं दिसतंय का? हा बोला.
हा तुमचं बोला.
काय?
शेजारच्या गावातली माणसं माणसात मिसळल्यावर जमत नाही.
इकडे इथे ये. इथे ये, इथे.
तिथं नको बरं ये.
ऊन आहे तिथं.
ऐक ना, शेजारच्या गावातले म्हणजे आपल्या घरातले माणसं सोडून दुसऱ्याच्या घरातली माणसं आपल्या इथं आले, त्यांचं एक 5-10 मिनटं बनतं, तिथून पुढं बनत नसतं, कारण ती मत्त बद होतो.
हम्म. हम्म. भेद होतो.
हां, तसं शेजारच्या गावातल्या मुंग्या मी आणल्या त्याला,
हम्म.
कशाला?
त्या मशीनला
काय आणलं?
मुंग्या.
लाल मुंग्या आणल्यात. त्या त्या बी लाल मुंग्याच आहेत ना.
तुम्ही ते आणलंय, पण ते कुठे येतं तुम्ही?
ना नाही.
ते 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 ठरलंय आता.
कोणाच्या?
घास घाला ही घास बघ केवढा चालू आहे आणि फोडायला ती ओक नाही तू, ओक नाही तू.
त्या चालल्यात रानात. त्या रानात चालल्यात.
बरणी उचलून घरात नेली.
चालली होय.
हम्म.
चल बाबा जेवायला हा.
बरं, वास करू आता. आलो जेवायला.
चला जेवायला.
बस बस बस.
हम्म.
असं सुखी राहा. मी त्याला सांगतो
हम्म.
कोणाला?
मोबाईलवाल्याला.
नीट राहा आधी, नीट राहा, सुधरा.
हम्म. ए, आण रे इकडं.
हम्म.
ती कॅमेरा जवळ आणतात ताटलीकड.
झूम आहे डायरेक्ट थर्ड कॅमेरा.
हा, कमी जास्त कर मग.
वा वा. हे बघ, त्याचं काय लागतं, ही बी बघ, दूध आहे.
ते
मलाच खायची, मलाच खायची.
काय तुम्हाला खायची? तुम्हाला नाही द्यायची, ती मांजर लोटायची.
हम्म. मांजराला होती ते काय करते.
बस बस आता.